नमस्कार मंडळी, माझ्याकडं काल रात्रीला 4 पाहुणे येणार होते आणि त्यांचं अचानकच येणं जे आहे ते कॅन्सल झालं होतं आणि मी जो आहे तो भात भरपूर प्रमाणात शिजवून ठेवला होता. ते 4 पाहुणे आणि माझ्या घरची 4 असे 8 लोकांचा मी भात शिजवून ठेवला होता. बाकीचा स्वयंपाक करण्या अगोदरच मला कळालं होतं की त्यांचं येणं जे आहे ते कॅन्सल झालेलं होतं. तर मग म्हटलं आता एवढ्या भाताचं काय करायचं, तर मग विचार केला आता ह्याचं सकाळी आपण व्हेजिटेबल्सचा फ्राय राईस करून घेऊया आपण. तर त्यासाठी आपण इथे तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जिरं टाकलेलं भरपूर प्रमाणामध्ये, 2 ते 4 मिरच्या टाकल्यात आपण, त्या कवळ्या बघून टाकल्यात कारण मुलंही खाणार होते त्यामुळे जास्त मी तिखट नाही बनवणार. आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून घेतले आहे आणि आपण तेही तेलामध्ये छान कलर येईपर्यंत त्याला आपण परतून घेणार आहोत. आता त्यामध्ये थोडंसं मीठ टाकले अगोदर, जेणेकरून आपला जो कांदा आहे तो लवकर परतून निघतोय, कारण मिठामुळे त्याला एकदम लवकर तो असा सॉफ्ट होतो. त्यामुळं आपण इथे मीठ टाकलं आणि त्याला आपल्याला व्यवस्थित कांद्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हा जर आपण राईस बनवला नसता तर जे आपण शिजवलेलं जे अन्न आहे ते वाया गेलं असतं आणि तो जो भात आहे तो आपल्याला असाच टाकून द्यावा लागला असता. आता इथे मी थोडेसे नॉर्मल काहीतरी बेसिक मसाले घेतलेले आहे. तर यामध्ये थोडासा मी हे घेतलं आहे, गरम मसाला घेतला आहे, लाल मिरची पावडर घेतलं आहे आणि नॉर्मल अर्धा टेबलस्पून एकदम हळदी घेतलेली आहे. तुमच्या मनाने तुम्हाला जेही मसाले वापरायचे ते इथे वापरू शकता, पण मुलं खाणार होते म्हणून मी नॉर्मलच मसाले वापरले आणि त्यात थोडासा आपण पावभाजी मसाला टाकलेला आहे. आता इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहे मध्यम आकाराचे आणि तेही बारीक कट करून आपल्याला त्यामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. तर हे बघा इथे या पद्धतीने मी परतून घेतली आणि हा एक राईस आहे ना तो एकदम झटपट बनणार आहे आणि एकदम चविष्ट लागणार आणि सगळ्यांना आवडणारा पदार्थ आहे हा. लहानांपासनं मोठ्यापर्यंत सगळे याला एकदम आवडीने खातात. आणि इथे तुम्ही कोणत्याही व्हेजिटेबल्स तुमच्या आवडीप्रमाणे ज्याही व्हेजिटेबल्स टाकायचे त्या टाकू शकता तुम्ही इथे. तर मी नॉर्मल बेसिक पनीर टाकले, काजू टाकले थोडेसे आणि मटार आणि बीन्स टाकलेलं आहे इथे. तर तुम्ही यामध्ये शिमला मिरची, पत्ताकोबी, फ्लावर ह्या सगळ्या भाज्या मिक्स करू शकता, त्याने खूप छान अशी चव लागते. पण माझ्याकडे ज्या अवेलेबल होते त्या मी टाकलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता आपले जे भाज्या वाटाणा वगैरे आहे ते सगळं व्यवस्थित असं परतून निघलेलं आहे आता. आणि तुम्ही बघू शकता आपला जो फ्राय राईसचा जो मसाला आहे तो व्यवस्थित असा तयार झालेला आहे. आता जो आपण रात्रीचा भात शिजवून ठेवलेला होता तोही आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. तर हे बघा भरपूर प्रमाणात मी भात शिजवून ठेवला होता, तर मी अर्धा आत्ता वापरणार आहे आणि अर्धा परत नंतर वापरणार आहे.
तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा भात आपला तयार होणार आहे. आणि इथे मी भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स मसाला वगैरे व्यवस्थित असं हलवून घ्यायचे आणि तो जो मसाला आहे पूर्ण भाताला लागला पाहिजे. तर असा आपला जो आहे व्हेजिटेबल फ्राय राईस तयार झालेला आहे लगभग आणि खायला एकदम चविष्ट. मुलं तर एवढे आवडीने खाल्लं मुलांनी. तुम्ही करून बघा, जेणेकरून काय होतं असं काही काही डोकं वापरलं थोडंफार तर आपण जे आपलं जे अन्न आहे ते वाया जात नाही. आणि आजचा जो फ्राय राईस कसा